ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1984 या शीर्षकाच्या लेखाचा भाग पहिला. सुषमाताईंचं निवेदन असं आहे. सद्गुरू निरनिराळ्या अंगानं शिष्याची कसोटी घेत असतात असं आता भूतकाळातील अनेक प्रसंग पाहताना लक्षात येतं. परमार्थाची वाटचाल करीत असताना अनेक अडचणी आल्या. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन. तुकाराम महाराजांसारख्या संतांनी हे उद्गार काढावेत, मग माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीची काय कथा. तथापि वाटचालीच्या प्रारंभीच सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांनी स्वप्नात येऊन मला सावध केलं होतं की तुझ्या मार्गात खूप अडचणी येणार आहेत, पण ते स्वामी माधवनाथ आहेत ना. म्हणजे सावधगिरीची सूचना दिली, त्याचबरोबर कोण मला यातून सोडवणार हेही स्पष्टपणे सांगितलं होतं. त्यामुळे पदोपदी संकटं येत होती तरी माधवनाथांवर मी पूर्ण विश्वास ठेवून होते. जे काही घडतं आहे त्यातून आपलं कल्याणच साधणार आहे अशी माझी श्रद्धा होती. स्वामी माधवनाथ सांगतील ते योग्यच असणार अशी खात्री होती. म्हणून सर्व प्रसंगांना मी सामोरं जात होते. त्यात 1984 ते 86 हा काळ जास्त कसोटीचा गेला. 1984त मी वैद्यक व्यवसाय आणि संसार या दोन्हीतून निवृत्त झाले खरी, पण पुढे काय? परमार्थ करायचा हे खरं, पण राहण्या जेवण्याची सोय, खर्चाला पैसे, मानी स्वभाव, कुणाचं ऋण घेणं स्वभावात नव्हतं. पण आता अशी परिस्थिती समोर होती की सारखी दुसऱ्याची मदत घ्यावी लागत होती. कोर्ट कचेऱ्या सुरू होत्या. स्वामींच्या शब्दाखातर माझ्यावर विश्वास ठेवून एका साधक कुटुंबानं एका जुन्या चाळीतील 2 खोल्या मला राहण्यासाठी देऊ केल्या होत्या. बरेच दिवस त्या वापरात नसल्यानं वर पाणी येत नव्हतं. मोरी असून पाणी सांडता येत नव्हतं. खालून पाणी वर भरावं लागे. वयाला 55 वर्ष झालेली. सायकलवरून सर्व ठिकाणी जाणं सुरू होतं. लोकांकडे स्नान, कपडे धुण्यासाठी जावं लागे. ओले कपडे सायकलवरून आणून घरी वाळवायचे. सर्व शारीरिक कष्ट सुरू होते, पण मागे वळून पाहायचं नाही असा निर्धार होता.
स्वामी सरलाताईंचा आधार होता. दुपारचं भोजन त्यांच्याकडेच होत होतं. दिवसभर टेपवरून प्रवचनांचं लेखन, ध्यान, नामपूजा, रात्री प्रवचनाचं श्रवण यात मन रमत होतं. परंतु अनेक गोष्टी अनिर्णित होत्या. त्याचा निर्णय कधी लागणार काहीच कळत नव्हतं. 1984मध्ये ध्यान मंदिरासाठी वास्तू घेण्याचं ठरल्यावर सर्व साधकांनी त्यासाठी यथाशक्ती आर्थिक सहकार्य करावं असा विचार झाला. त्यात माझा भाग किती? स्वामींनी मला एक 5 नंबरी आकडा सांगितला. मी लगेच तेवढे पैसे बँकेतून काढून मंडळाच्या स्वाधीन केले. पुढेही जेव्हा जेव्हा स्वामींनी सांगितलं की या कार्यासाठी एवढे पैसे द्यायचे, तेवढे मी देत असे. सद्गुरूंवर निष्ठा ठेवून ते जे सांगतील त्याप्रमाणे शिष्यानं वागावं हे खरं आहे. पण या बाबतीत ते सद्गुरूच आहेत, आपलं अंतिम कल्याण करणारे आहेत याची खात्री हवी. आणि असे सद्गुरू फार क्वचित असतात. बहुधा कुणीतरी बुवा महाराज असतात. त्यांच्यावर निष्ठा ठेवून वागायला गेले तर मात्र सत्शिष्य असला तरी त्याचं जीवन फुकट जातं. समर्थांनी दासबोधात याबाबतीत स्पष्ट विवरण केलंय. सद्गुरू विण सत्शिष्य वाया जाय निशेष. हे संतवचन लक्षात घेऊन शिष्यानं सावधपणानं ते सद्गुरूच आहेत, ग्रंथात सांगितलेली सर्व लक्षणं त्यांच्यात आहेत याची पारख करून घेऊन मगच त्यांच्यावर पूर्ण निष्ठा ठेवावी. व्यवहारात जसं डॉक्टरांची निवड करताना इतरांचे अनुभव लक्षात घेऊन डॉक्टर निवडावे आणि ते जे सांगतील ते औषध आणि पथ्य दोन्ही पाळावं. सुषमाताईंचं निवेदन असं आहे, 1984मध्ये ध्यान मंदिरासाठी भागेश्वर निवासजवळ जागा शोधण्यास स्वामीजींनी तरुण साधकांना सांगितलं आणि जागेची शोधाशोध सुरू झाली. त्याच वर्षी जुलैमध्ये मी माझा एक दवाखाना बंद केला आणि संसारातूनही निवृत्त होण्याचा विचार केला. आमचा सूरदास बंगला गावापासून बराच लांब अंतरावर होता, तेव्हा तोही विकून टाकावा आणि गावात मला आणि माझ्या कुटुंबियांना सोयीचे होतील असे 2 ब्लॉक स्वतंत्रपणे राहण्यासाठी घ्यावेत असा प्रस्ताव पुढे येत होता, परंतु त्याची कार्यवाही होत नव्हती. मी स्वामींपुढे विचार मांडला होता की मला मिळणाऱ्या पैशातून आपण इथंच एक ब्लॉक पाहू, मला राहायला एक खोली आणि बाहेर ध्यानासाठी एखादी मोठी खोली अगर हॉल.
नाहीतरी सध्या आम्ही जिथं संध्याकाळचं केंद्र घेत होतो तिथं आत घर आणि बाहेर हॉलसारखी जरा मोठी खोली होती, तसं घेऊ. पण ते जमलं नाही. आता मात्र वाटतं त्यावेळी जे झालं ते चांगलं झालं. परमेश्वराची तशीच इच्छा होती. स्वामींनी सुचवल्याप्रमाणे जागा पाहण्याचं काम सुरू झालं. पुण्यात जुने वाडे पाडून नवीन इमारती उभारण्याचं काम जोरात चालू होतं. त्यात जवळच 2-3 जागा पाहिल्या आणि एका इमारतीचं बांधकाम सुरू होतं, त्यातील एक ब्लॉक पसंत पडला. संध्याकाळी स्वामींनी स्वतःचे पैसे भरून तो मंडळाच्या नावाने ठरवून टाकला. त्याच मजल्यावरचा समोरचा ब्लॉक अद्याप रिकामा होता. तोही ब्लॉक स्वामींनी एका परदेशात नोकरी करणाऱ्या साधकाच्या नावानं खरेदी करण्याचा विचार केला आणि तोही खरेदी केला. 1985मध्ये स्वामी स्वतः भागेश्वर निवासातून त्या जागेत राहायला आले. त्यामुळे दिवसभर स्वामींना ध्यान मंदिर, तिथं येणारी साधक मंडळी, पुढे करावयाचं कार्य या सर्वांकडे लक्ष देणं सोयीचं झालं. माझं बंगल्याचं काम होऊन मला स्वतंत्र ब्लॉक मिळेपर्यंत 1986 साल उजाडलं. ब्लॉक घेतला तरी मी ध्यान मंदिरातच होते. तिथली व्यवस्था पाहावी, लेखन करावं, सरलाताईंना त्यांच्या कामात थोडी मदत करावी, दुपारचं भोजन तिथंच करावं आणि रात्रीच्या वेळी भोजनाच्या ऐवजी थोडासा आहार घ्यावा असं ठरलं. तेव्हापासून रात्रीच्या भोजनाची माझी सवय सुटली. आता रात्री पोट रिकामं ठेवून झोपणंच सोयीचं वाटू लागलं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.